राजसाहेब ठाकरे यांना सस्नेह जय महाराष्ट्र. सन्मान्य नेते अमितसाहेब ठाकरे यांना देखील सस्नेह जय महाराष्ट्र. आजच्या तेहतीस मावळ लोकसभा श्रीरंग आप्पा बारणे साहेबांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र महासेनेच्या या भव्य महामेळाव्याला उपस्थित आदरणीय खासदार आप्पा बारणे साहेब, आमचे नेते संदीपजी देशपांडे साहेब, दिलीप बापू धोत्रेजी, आमदार महेंद्र शेठ थोरवे, आमचे नेते अमेयजी खोपकर साहेब, व्यासपीठावरील सर्व आमचे सहकारी आणि सत्ता नसताना, कुठचाही लाभ लोभ नसताना फक्त आदरणीय राजसाहेब ठाकरे या नावाभोवती जीवरात्र अहोरात्र मेहनत करणारे समोर बसलेले महाराष्ट्र सैनिकांना माझा जय महाराष्ट्र. खरं तर मागच्या दोन बैठका, समन्वय बैठकांमध्ये मी एक वाक्य बोललेलो की या जगामध्ये, या राजकारणामध्ये मला काहीतरी हवंय, मला काहीतरी पाहिजे, मला उमेदवारी पाहिजे, मला राजकीय गोष्टी पाहिजेत, हा सगळा खेळ खंडोबा महाराष्ट्रात देशात चाललेला असताना मला देशासाठी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पाहिजेत म्हणून बिनशर्त पाठिंबा देणारा या महाराष्ट्राच्या, या राष्ट्राच्या धर्तीवरचं एकमेव नाव म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण हार्दिक स्वागत केलं पाहिजे.
राजसाहेब ठाकरे यांचा.
खरं तर मगाशी आपले प्रवक्ते योगेशजी चिले बोलले की आपले आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र आयुष्यभर, म्हणजे भारत स्वतंत्र झाला तरी त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना प्रभू श्रीरामांच्या मंदिराची आठवण आली नव्हती, परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गोष्टीचा, या हिंदुत्वाचा एक एल्गार करत प्रभू श्रीरामांचं मंदिर ऐतिहासिक थाटामध्ये उभं केलं, याचा सार्थ अभिमान आहे. काश्मीरचा तीनशे सत्तर कलम असेल ते हटवण्याचं काम देखील नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून झालं, याचा सार्थ अभिमान असेल. आता बरेच विरोधक बोलतायत की राजसाहेबांनी असं करायला पाहिजे होतं, राजसाहेबांनी तसं करायला पाहिजे होतं. माझा तर प्रश्न आहे, प्रत्येक वेळेस कोविड काल असेल, सगळे राजकारणी दार बंद करत बसलेले असताना एका शिवतीर्थाचा, कृष्णकुंडचा नेहमी दरवाजा उघडा असायचा, त्या राजसाहेबांच्याबद्दल तेव्हा सहानुभूती वाटली नाही. जेव्हा रेल्वे भरतीमध्ये आपल्या परप्रांतीय लोकांना भरणा केला जात होता, परंतु मराठी भाषेमध्ये पेपर येऊन स्थानिकांना मराठीमध्ये पेपर देऊन त्यांना भरती करण्याचं काम राजसाहेबांनी केलं, तेव्हा राजसाहेबांबद्दल सहानुभूती वाटली नाही. परंतु राजकीय भूमिका घेतल्यानंतर राजसाहेबांनी हे करायला पाहिजे, राजसाहेबांनी ते करायला पाहिजे. परंतु माझं सांगणं आहे की जे उबाठा गटाचे लोक आज आपल्यावरती टीका करतायत. खरं तर त्यांना टीका करण्याचा कुठचाही नैतिक अधिकार आपल्यावरती नाही आहे, कारण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी त्यांच्यावरती उपकार केलेले आहेत. त्याच्यावरती आपले नेते संदीपजी देशपांडे साहेब बोलतीलच, परंतु कुठचीही कुठेही कामं न करता फक्त सहानुभूतीच्या लाटेवरती जाऊन खोटे नाटे आरोप दुसऱ्यांवरती करायचे हे धंदे आता जनतेला परवडणारे नाही आहेत. आज आपल्या हिंदू देवदेवतांचा अपमान करणारे सुषमा अंधारे आपल्याला पाहिलं असेल, त्यांनी प्रभू श्रीरामांवरती, आपल्या प्रभू श्री हनुमंतावरती, सीतामाईवरती आक्षेपार्ह अनेक प्रकारच्या टीका टिप्पण्या केल्या. आपल्या नवरात्रीच्या आपल्या कुलदेवता आई तुळजाभवानी असेल, आगरी कोळ्यांची माय एकविरा देवी असेल, आई नवसाला बसली, आई हे केलं की नाही केलं, हे केलं की नाही केलं अंधारेबाईंनी? आज त्याच अंधारेबाई उद्धव ठाकरे साहेब म्हणतात की आम्ही हिंदुत्वाचे कैवारी, त्याच अंधारेबाईंना घेऊन प्रचार करतात. हेच का हिंदुत्व आणि हेच का तुमचं पोलखोल? आपल्याला याच्यामध्ये आपले वक्ते मार्गदर्शन करतीलच, परंतु आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत आणि या मावळमधनं देखील श्रीरंग अप्पा बारणे साहेब तिसऱ्यांदा खासदार बनणार आहेत. हा योगायोग आपल्या मावळसाठी खूप मोठा लाभदायक असणार आहे. आपल्याला बारणे साहेबांसारखं व्यक्तिमत्व लाभले खूप चांगली गोष्ट आहे, कारण अनेक विरोधक त्यांच्यावरती बोलतायत, परंतु आज कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अटल सेतू हा देशाच्या इतिहासामध्ये गणला जाणारा मोठा प्रकल्प हा देखील आप्पा बारणे साहेबांच्या या कारकिर्दीत झालेला आहे. मिसिंग लिंक सारखा काम चाललेलं आहे आणि आशियामधला सगळ्यात मोठा ब्रिज तिथे बनतोय. हे ऐतिहासिक काम देखील या मावळ मतदारसंघामध्ये चाललेलं आहे. असंख्य कामांचा पाडा आपल्यापर्यंत पोहोचलाच असेल, परंतु आम्हाला एक सार्थ अभिमान आहे, ज्या भाषेसाठी, ज्या संस्कृतीसाठी आदरणीय राज साहेबांनी अंगावरती केसेस घेतलेले आहेत, अनेक आंदोलनं केलेली आहेत, त्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून आप्पा बारणे साहेबांनी दिल्लीच्या दरबारी पूर्णपणे प्रश्न मांडण्याचं काम या मावळच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्ही नक्कीच सांगतो, कारण वक्ते बरेच बोलणार आहेत, बारणे साहेब आम्हाला गर्दी जमवायला बाकीच्यांसारखं खोटी नाटी गर्दी जमवायला आम्हाला जमत नाही. राज साहेबांकडे पैशांनी आणणारे भाडोत्री माणसं नको आहेत, कारण आमच्याकडे जे बसलेले आहेत हे निष्ठावंत आदेशाचं पालन करणारे कडवट महाराष्ट्र सैनिक बसलेले आहेत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आणि जेव्हा महाराष्ट्र सेनेचं इंजिन, मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलेलं की या इंजिनला दिशा देण्याचं काम राजसाहेब करतायत आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावे म्हणून हा पाठिंबा आहे. आणि हा इंजिन, ओरिजिनल इंजिन हा महाराष्ट्र सेनेचा आहे. तुमच्याकडे ट्रिपल इंजिन जरी असेल, त्याला प्रगतीपथावरती आणि पूर्णपणे गंतव्यस्थानावरती पोहोचवण्याकरता महाराष्ट्र सेनेचं इंजिन धनुष्यबाणावरती निशाणी तिच्यावरती बटन दाबण्याकरता उत्सुक असेल. कारण याचं कारण आहे की उभ्या आयुष्यात धनुष्यबाणाला घेऊन ज्या लोकांनी राजकारण केलं, बाळासाहेबांचं नाव वापरून, ते त्यांच्याकडे राहिलं नाही. आणि आम्हाला योगायोग म्हणावा लागेल की गेल्या अठरा वर्षानंतर आदरणीय राजसाहेब ठाकरे देखील धनुष्यबाणाला यावेळेस मुंबईत मतदान करणार आहेत. हा योगायोग आमच्या नशिबी आलेला आहे आणि तो आम्ही पूर्णपणे पार पाडणार, राजसाहेबांचे आदेश पाळणार आणि भरघोस मतांनी आप्पा बाणेसाहेब निवडून येतील, यामध्ये कुठचाही मनामध्ये शंका नाही. आम्ही सर्व मनसे परिवारातर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.